नमस्कार मी डॉक्टर क्षितिजा डॉक्टर क्षितिजा सिंपल आयुर्वेदच्या नवीन एका भागामध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आजकाल अनेकांना वांगाची समस्या असते त्रास तर त्याचा काही नसतो परंतु दिसायला ते विचित्र दिसतं चेहऱ्यावर अगदी एक डाग जरी असेल तरी आपला कॉन्फिडन्स त्याच्याने कमी होतो आणि त्यामुळेच मग सततच कुठेतरी ऐकून पाहून काहीतरी घरगुती उपाय लिंबू लावणं बटाटा लावणं महागड्या क्रीम्स अगदी काहींना तर ट्रीटमेंट घेऊन सुद्धा फरक पडत नाही तात्पुरत्या स्वरूपामध्ये डाग केल्यासारखे वाटतात ट्रीटमेंट बंद केली की पुन्हा तेजे डागा है ते जे डाग आहेत ते दिसू लागतात अतिशय चिवट असे हे डाग असतात तर एक गोष्ट लक्षात घ्या की एका रात्रीमध्ये किंवा दोन दिवसामध्ये तुम्हाला हे डाग आलेले नाहीये त्यामुळे इतक्या लवकर ते जाणं शक्यच नाही शिवाय जर का हे डाग कायमचे घालवायचे असतील तर आ, हे डाग नेमके कशामुळे आलेले आहेत त्याची कारण काय आहेत हे आपण समजून घेऊन ते टाळणं खूप गरजेचं ठरत ज्यांची त्वचा ही मुळातच सेन्सिटिव्ह आहे नाजूक आहे त्यांनाच असे हे डाग येतात आणि अशा नाजूक त्वचेवर कुठेतरी ऐकून कोणाच्या तरी सल्ल्याने तुम्ही डागांवर काही ना काहीतरी सतत लावत असाल तर त्याचे बरेचसे साईड इफेक्ट दिसून येतात त्वचा तुमची अजूनच जास्त खराब होऊ शकते म्हणून कुठल्याही गोष्टी कुठेतरी ऐकून पाहून शास्त्रीय आधार नसलेल्या गोष्टी कधीही या डागांवर ट्राय करू नका आजच्या या भागामध्ये आपण वांग येण्याची पाच प्रमुख कारण तसंच शास्त्रोक्त आधार असलेले करायला अतिशय साधे सोपे परंतु खूप प्रभावी असे तीन घरगुती उपाय की ज्यामध्ये एक जो उपाय आहे तो आपल्याला पोटातून घ्यायचा आहे आणि दोन उपाय हे डागांवर लावण्यासाठी अगदी म्हणजे कितीही जुने डाग असतील ज्यांना ट्रीटमेंटनी सुद्धा फायदा झालेला नाही अशांना सुद्धा या उपायांनी फायदा झालेला आहे फक्त आजचा हा जो व्हिडिओ आहे तो कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत लक्ष देऊन ऐका समजून घ्या आणि त्यानुसारच सगळे जे उपाय आहेत ते करा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणारच आहे आणि हो एक छोटीशी विनंती अजूनही चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा ज्यामुळे अगदी मोफतपणे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील तर वांग येण्याचं सगळ्यात महत्वाचं प्रमुख पहिलं कारण म्हणजे की शरीरातील पित्त उष्णता वाढणं बऱ्याच जणांना जुनाट असा पित्ताचा त्रास असतो त्यासाठी कुठलेही पथ्य पाळत नाहीत कुठलेही उपाय करत नाहीत आणि फक्त अँटॅसिड्स पित्ताच्या गोळ्या वर्षानुवर्ष खाण्याची सवय असते यामुळे होतं काय की हे वाढलेलं खराब झालेलं पित्त तसंच पोटामध्ये साठत जातं आणि मग तसंच साठत गेलं की बऱ्याच वर्षांनंतर ते आंबत आंबट पित्त तयार होतं त्याच्यातून आणि मग आम्लपित्त तसंच पित्त हे उष्ण गरम गुणाचं असतं त्यामुळेच मग उष्णता वाढते आधी पोटातली उष्णता वाढते आणि मग ती सगळीकडे पसरून मग कुठे शरीरामध्ये जळजळ आग झाल्याप्रमाणे होतो तर उष्णता वाढली की त्याचा परिणाम म्हणून इतर लक्षणं आणि चेहऱ्यावर तुमच्या असे हे वांगाचे डाग दिसून येतात तर ही जी उष्णता आहे वाढलेली ही या डागांसाठी कशी कारणीभूत ठरते एक छोटस साधस उदाहरण घेऊयात हो की आपली जी त्वचा आहे ती म्हणजेच आपल्या शरीरावर झाकलेली जाड अशी पिशवी आहे आणि उष्णता म्हणजेच मग ती बाहेरची सुद्धा असू शकते ऊन वगैरे वाढल्यानंतर किंवा शरीराच्या आतील उष्णता ते म्हणजेच निखारे आहेत ज्या वेळेला ही उष्णता वाढते तेव्हा हे निखारे भडकले की ज्या ठिकाणी पिशवीचा लेअर किंवा आपल्या त्वचेचा लेअर पातळ आहे नाजूक आहे बऱ्याचदा तो आपल्या चेहऱ्याच्याच चे ठिकाणी असतो तर तिथे बाहेरून आपल्याला असे जळाल्यासारखे करपल्यासारखे वांगाचे डाग दिसून येतात उष्णता पित्त कमी करणं त्यासाठी पथ्य पाळणं खूप गरजेचं आहे त्यासाठीचा उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी तर पाहणारच आहोत चॅनेलला सबस्क्राईब केलं तर अनेक पित्ताचे आजार या नावाने तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल त्यामध्ये अनेक व्हिडिओ आपण पोस्ट केलेल्या दुसरं महत्वाचं कारण म्हणजे रोजच्या रोज व्यवस्थितपणे पोट साफ होत नसेल म्हणजे जर का पोट साफ नाही झालं तर मल टाकाऊ पदार्थ टॉक्सिन हे तसेच शरीरामध्ये साठत जातात रक्तामध्ये ते शोषले जातात रक्त दूषित होतं खराब होतं आणि त्याचा परिणाम म्हणून डाग येतात त्यामुळे रोजच्या रोज पोट व्यवस्थितपणे साफ होईल याकडे लक्ष द्या तर त्यासाठी साधा सोपा उपाय म्हणजे रात्री झोपताना तासभर पाण्यामध्ये भिजवलेले दहा ते पंधरा काळे मनुका बिया सकट व्यवस्थित चावून खा आणि वरून एक कप भर गरम दूध त्यामध्ये चमचाभर देशी गाईचं किंवा मग घरी बनवलेलं साजूक तूप आणि पाव चमचा सुंठ पावडर हे मिश्रण घ्या त्याच्याने खूप चांगला फायदा होतो मृदू विरेचक म्हणून हे काम करतं पित्त उष्णता बाहेर पडते पोटही चांगल्या प्रकारे साफ याच्याने होत तिसरं महत्वाचं कारण जे आजकाल खूपच कॉमन झालेलं आहे ते म्हणजे की चुकीचे तुमच्या त्वचेला सूट न होणारे केमिकल युक्त प्रॉडक्ट्स वापरणं मग त्यामध्ये साबण फेसवॉश क्रीम मेकअप प्रोडक्ट्स किंवा केसांसाठी सुद्धा तुम्ही कुठलेही डाय वगैरे वापरत असाल तर त्याचा परिणाम म्हणून ते, ते सूट नाही झाले त्याची अलर्जी झाली तरी सुद्धा असे हे डाग येतात आजकाल जाहिरातींचं युग आहे कुठेतरी जाहिरात पाहून सोशल मीडियावर किंवा कोणत्या तरी पार्लरच्या ताईंनी सजेस्ट केलं की हे हे क्रीम वापरा तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल सरळ घरी आणतात ते प्रॉडक्ट चेहऱ्यावर लावलं जातं अगदी म्हणजे आपण बायका तर भाजी घेताना साडी घेताना सुद्धा चार दुकानं फिरून व्यवस्थित पारखून ते घेत असतो आणि असं काहीही आपल्या चेहऱ्यावर लावायची जेव्हा वेळ येते तेव्हा सहजच कोणाच्याही सल्ल्याने ऐकतो आणि लावतो सुद्धा पण जर का तुमची त्वचा कोरडी असेल सेन्सिटिव्ह असेल तर असे प्रॉडक्ट तुमच्या त्वचेला सूट होत नाहीत आणि त्याचा परिणाम म्हणून वांगाचे डाग येऊ हो शकतात त्यामुळे तर म्हणेन की जेवढे शक्य होतील तेवढे नैसर्गिक घटकच चेहऱ्यासाठी नेहमी वापरावेत आणि असं कुठलंही प्रॉडक्ट तुम्हाला वापरायचंच असेल तर आधी त्याची पॅच टेस्ट जरूर करा म्हणजे थोडस प्रॉडक्ट घ्यायचं आपल्या इथल्या भागालाही खूप सेन्सिटिव्ह असते स्किन तर इथे लावायचं चोवीस तास वाट पाहायची तिथे अलर्जीचे काही साइन्स म्हणजे लालसरपणा खाज पुरळ असं काहीही आलं नाही तरच ते प्रॉडक्ट तुमच्या चेहऱ्यासाठी वापरायचं आणि चेहरा धुण्यासाठी सुद्धा साबण कुणीही वापरू नका ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी तर अजिबातच वापरू नका त्याऐवजी बेसन पीठ जे सर्व प्रकारच्या स्किन साठी नॅचरल क्लिन्झर म्हणून सांगितलेलं आहे तसंच मसूर डाळीचं पीठ जे स्क्रबिंगचं काम करतं एक्स्ट्राची डेड स्किन किंवा ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स हे काढण्यासाठी सुद्धा मदत होते तर समप्रमाणामध्ये ही दोन्ही पीठ आणि त्यामध्ये शुद्ध हळद पावडर असं मिश्रण कोरड्या एका बरणीमध्ये भरून ठेवा आणि ज्यावेळेला कधी तुम्ही चेहरा धुणार आहात अगदी अंघोळ करताना सुद्धा तर चेहऱ्यासाठी दूध किंवा पाण्यामध्ये याची पेस्ट करून तेच वापरा खूप सुंदर त्याचा फायदा होतो वांगाचे डाक्टर जातातच तुमचा चेहरा उजळ होण्यासाठी कायसरपणा पिंपल सर्व कमी होण्यासाठी खूप चांगला फायदा होतो चौथं महत्वाचं कारण जे की बऱ्याचदा दुर्लक्षित केलं जातं परंतु पेशंट्समध्ये मध्ये जेव्हा हिस्ट्री घेतली जाते त्यावेळेला हे खूप कॉमनली आढळतं की अपचनाचा त्रास असतो म्हणजे सतत आंबट करपट वगैरे आणि त्यांना वांगाचे डाग सुद्धा आलेले आहेत तर आधी तुमचं पचन नीट होईल याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे कारण पचन नीट नाही झालं की रसधातू बिघडतो आणि मग रसधातूचा उपधातू म्हणून त्वचा तयार होत असते तर त्वचा सुद्धा बिघडते पचन नीट नाही झाले की त्यामुळे आहारामधले तुमचे शिळे पदार्थ किंवा बेकरीचे प्रॉडक्ट पॅकेट मधले कुठलेही पदार्थ जंक फूड आजकाल -कमी जे आहे हॉटेलिंग हे कमीत कमी घेतलं पाहिजे आणि त्याऐवजी घरचं जेवण ताजी फळ ताज्या भाज्या ताक नारळ पाणी यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करावा पाचवं महत्वाचं कारण जे स्त्रियांमध्ये आजकाल खूप कॉमनली दिसतंय ते म्हणजेच हॉर्मोनल इम्बॅलन्स मग तो प्रेग्नन्सीमध्ये डिलिव्हरी नंतर किंवा रजोनिवृत्ती म्हणजे पाळी बंद होताना सुद्धा हॉर्मोन्स खालीवर होत असतात पीसीओडी मध्ये किंवा मग हॉर्मोन्सच्या गोळ्या सतत खाण्यामध्ये येत असतील बऱ्याच जणांना सवय असते की गर्भनिरोधक गोळ्या डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय किंवा पायी पुढे ढकलण्याच्या गोळ्या किंवा काही वेळेला वंध्यत्वाची ट्रीटमेंट चालू असते त्यावेळेला असे बाहेरून हॉर्मोन्स इंजेक्ट केले जातात त्याच्या गोळ्या दिल्या जातात आणि त्याचा परिणाम म्हणून हे वांग्याचे डाग येतात तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठलीही पायीची समस्या असेल किंवा अशा पद्धतीच्या कुठल्याही गोळ्या स्वतः घेऊ नका वेळीच त्याकडे दुर्लक्ष न करता स्त्रीरोग तज्ञांचा सल्ला घ्या त्यांच्या सल्ल्यानुसार मार्गदर्शनाने योग्य त्याची ट्रीटमेंट घ्या अगदी म्हणजे मी तर असे पेशंट पाहिलेले आहेत की फक्त एवढं एक त्यांनी म्हणजे असं उपचार घेतले आणि काहीही डागांवर न लावता सुद्धा आपोआप त्यांचे जे डाग आहेत ते कमी झालेले पेशंट मी पाहिलेले आहेत उपायांमध्ये सगळ्यात पहिलं जे की आपल्याला पोटातून घ्यायचं आहे आणि सर्व उपायांचा अगदी बाप उपाय आहे मी तर म्हणेन तो म्हणजे कडुलिंबाचा रस ताजी कडुलिंबाची कोळ्या देठासकट सात ते आठ पानं जी आहेत ती स्वच्छ धुवून त्यामध्ये थोडस पाणी टाका आणि ती ठेचून घ्यायची आहेत आणि त्याचा रस साधारण ते तीस एम आणि त्यामध्ये भर शुद्ध हळद पावडर हे जे मिश्रण आहे हे सकाळी उपाशी पोटी म्हणजे अगदी दात न घासता सुद्धा तुम्ही घेतलं तरी देखील चालेल सलग सात ते दहा दिवस घ्यायचा आहे हारस घेतल्यानंतर पुन्हा अर्धा एक तास दुसरं काहीही खायचं प्यायचं नाही आणि म्हणजे फक्त शरीरातील पित्त उष्णता तर याच्याने कमी वांग्याचे डाग तर जातात इतर स्किन प्रॉब्लेम सुद्धा फंगल इन्फेक्शन असतील खाज येते किंवा गचकरण असेल किंवा रक्त शुद्ध होतं याच्यामुळे तसंच काही पेशंट मध्ये मी पाहिले की ब्लड शुगर लेवल किंवा मग काही वेळेला थायरॉइड कोलेस्टेरॉल वाढल्यामुळे सुद्धा असे वांगाचे डाग येतात तर अगदी मुळापासूनच हे जे सर्व घटक आहेत हे बॅलन्स केले जातात आणि मग आपोआपच जे वांगाचे डाग आहेत ते कमी व्हायला मदत होते जरा जो उपाय आहे तो डागांवर लावण्यासाठी जायफळाचा लेप आंघोळी पूर्वी दहा मिनिट अगोदर सहाणेवर अर्धा ते एक चमचा कच्च दूध त्यामध्ये जायफळ आणि बदाम हे छान असं उगाळून त्याची मऊ अशी पेस्ट तयार करायची आहे अशाच पद्धतीने सहाणेवर उगाळून याची पेस्ट तयार करा म्हणजे मग ते अगदी सूक्ष्म छिद्रांपर्यंत आपल्या त्वचेच्या आतमध्ये जातं आणि त्याचा चांगला फायदा आपल्याला मिळतो तर जो हा जो लेप आहे हा अंघोळीपूर्वी दहा मिनिट लावून ठेवा थोडासा सुकला फार जास्त वाळू देऊ नका कारण जायफळ हे कोरड्या वृक्ष गुणाचं आहे त्यामुळे ड्रायनेस येऊ शकतो त्यासाठी आपण बदाम सुद्धा यासोबत उघडणार आहोत ज्यामध्ये व्हिटॅमिन ई असत आणि जायफळ आणि कोरडेपणा जो येतो तर तो बदामाने बॅलन्स केला जातो तसंच त्वचा अजून जास्त उजळण्यासाठी देखील मदत होते तर दहा मिनिटांनी अंघोळ करताना तुम्ही साध्या पाण्याने हा जो लेप आहे हा धुवून टाकू शकता सलग किमान महिनाभर हा उपाय करा खूप जणांना याच्याने फायदा झालेला आहे तिसरा उपाय म्हणजे मसूर डाळीचं पीठ मसूरची डाळ डायरेक्टली मिक्सरला बारीक होते तर त्याचं छान असं बारीक पीठ तयार करायचं शक्यतो स्टीलच्या कढईमध्ये एक दोन चमचे तूप चांगलं गरम करा आणि त्यामध्ये हे मसूर डाळीचं पीठ पाच सहा मिनिट छान असं भाजून घ्यायचं आहे मंद आचेवरती आणि पूर्ण ते भाजलं त्याचा छान खमंग असा वास यायला लागला की आ, हे मिश्रण एका डबीमध्ये भरून ठेवा काचेच्या ठेवलं तर अगदी महिनाभर सुद्धा छान असं टिकत रात्री झोपताना एक चमचाभर हे मिश्रण ही जी आ, आ, पेस्ट आहे ती आणि त्यामध्ये थोडस कच्च दूध मिक्स करून त्याची पेस्ट बनवा आणि पूर्ण चेहऱ्याला ते व्यवस्थितपणे लावायचं आहे दहा मिनिटांनी सुकलं की डायरेक्टली चेहरा न धुता ते थोडस छान असं गोल गोल फिरवत फिरवत चोळून आपल्याला ते काढायचं आहे अगदी तुम्हाला म्हणजे जी वरची डेड स्किन आहे तसंच हे जे डाग ज्या लेअर वर त्वचेच्या आलेल्या आहेत किंवा इतर काही ब्लॅक हेड्स हेड्स व्हाईट ते सुद्धा निघून जातात आतून तर पुन्हा डाग येण्याची शक्यता काहीच नाहीये कारण आपण त्याची कारण दूर केलेली आहेत कडुलिंबाचा रस घेतलेला आहे त्यामुळे फक्त वरच्या लेअर मध्ये आता हे डाग राहिलेले आहेत तर अगदी चोळून चोळून तुम्ही काढल की लवकर त्याचा परिणाम होतो खूप सुंदर त्याचा रिझल्ट मिळतो त्यानंतर तोडून काढलं की थोड्याशा कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्या धुतल्यानंतर फक्त डागांवर एक तीन ते चार थेंब फक्त शुद्ध मोहरीचं तेल मस्टर्ड ऑइल हे जे आहे हे, हे त्वचेतील जो वात वाढलेला आहे पित्त वाढलेलं आहे ते कमी करण्यासाठी रुपत्या कमी करण्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त उप आहे तर छान असं मसाज करून ते सुद्धा त्वचेमध्ये जिरवायचं आहे डायरेक्टली सकाळी चेहरा धुवायचा काही जणांना मोहरीचं तेल सूट होत नाही थोडस ते उष्ण असतं गरम असतं तर ते जर का तुम्हाला सूट नाही झालं तर त्याऐवजी तुम्ही शुद्ध अलोवेरा जेल कोरफळीचा गर सुद्धा चेहरा धुतल्यानंतर लावू शकता पण दोन्ही पैकी काहीतरी एक झोपताना चेहऱ्याला लावणं गरजेचं आहे खूप सुंदर असे याचे रिझल्ट मिळतात अगदी सांगितल्याप्रमाणे सर्व उपाय करा शंभर टक्के तुम्हाला फायदा होणारच आहे व्हिडिओ कसा वाटला मला खाली कमेंट कमेंटमध्ये सांगायला विसरू नका तुमच्या काहीही शंका प्रतिक्रिया असतील तरी देखील मला विचारा व्हिडिओ आवडला तर लाईक करा तुमच्या जवळच्या मित्र नातेवाईकांना नक्की शेअर करा जेणेकरून त्यांना सुद्धा याचा फायदा होईल आणि हो एक छोटीशी विनंती असेल चॅनेल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नाहीये तर लगेच सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन देखील दाबा ज्यामुळे अशाच आमच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्वरित तुमच्यापर्यंत अगदी मोफतपणे पोहोचतील आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद